गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथे पारावरची चावडी बैठकीला संबोधित करत असताना निर्धार केला. मी मराठा समाजाचा लेकरू म्हणून ही लढाई लढत आहे. या आंदोलनात मला तुमची गरज आहे. तुमच्याशिवाय ही आरक्षण लढाई मी लढू शकत नाही. सरकारच्या वतीने मराठा आरक्षण आंदोलनात फूट पाडून आंदोलन बदनाम करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी काहीही केले तरी मी माझ्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत मराठा समाजाशी प्रामाणिक राहून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देणारच, असा ठाम निर्धार मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी केला. पुढे बोलताना जरांगे म्हणाले की गेली 2 वर्षे आपण आरक्षणाची लढाई लढत आहोत. येत्या 29 ऑगस्ट रोजी आपल्याला आरक्षणाची शेवटची लढाई मुंबईमध्ये लढायची आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मुंबईला यावे असे आवाहन केले आहे.
खरंच तुमच्या चरणी खरोखर नतमस्तक व्हावं असं वाटतं. मी खूप गावं बघितले, पण धारासूर सारखी एकजूट मी नाही बघितली. जर वेळ दिलेला असेल त्या वेळेच्या आत आपल्याला निवेदन करता येत, पण आम्ही अचानक आलो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.